नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. मन धागा धागा जोडते नव्याच्या पुढील जबरदस्त भागामध्ये आपण पाहणार आहोत. सुखदा ही सार्थकला भेटायला आलेली असते. तेव्हा सार्थक म्हणतो, काय गं, ये ना, काही काम होतं का? तेव्हा सुखदा म्हणते, नाही रे, मी विचार करते की आपलं लग्न झाल्यावर मी तुला कोणत्या नावाने हाक मारू. सार्थक म्हणतो, काहीही म्हण, मला चालेल. तेव्हा आता ती सार्थकजी, सार्थक सर, अजून काय म्हणू की मला नवऱ्याची फील, नवऱ्याचं नाव घेताना काहीतरी वेगळंच फील होईल असं काहीतरी नाव सुचवणार सार्थक. सार्थक म्हणतो की बघ, तुला जे म्हणायचे ते म्हण, मला काहीही चालेल. तेव्हा आता ती सार्थक सर म्हटल्यावर इकडे आन सार्थक हा विचारातच पडतो, कारण आनंदी ही त्याला सार्थक सर म्हणायची. मग सुखदा म्हणते की काय झालं सर तुम्हाला, मला तरी तुमच्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतंय की तुम्हाला मी बोललेलं आवडलेलंच नाही आहे. नको नको, मी सार्थक सर नाही म्हणणार तुम्हाला, मग दुसरं काहीतरी म्हणते. सार्थक म्हणतो, ठरव तू, मला ऑफिसला जायला उशीर होतोय, मी निघतो. तेव्हा सुखदा म्हणते, ओय ओय ओय, इतक्या लवकर कंटाळास? अरे आज तर आपला पहिलाच दिवस आहे आणि मग उद्या लग्न झाल्यावर असंच करणार आहेस का? सार्थक म्हणतो, अरे लग्न तर होऊ दे, अजून लग्न व्हायला वेळ आहे ना. तेव्हा आता इकडे सा सुखदा म्हणत असते, तुला ना मी आता खडूसच म्हणणार. आणि त्यानंतर तिला आठवतं की अरे खडूसवरून मला आठवलं, माझ्या ज्या मैत्रिणीने लग्न जमवलं होतं तिच्याशी आपलं बोलणंच नाही झालं, चल मी तिलाच कॉल करते. तेव्हा आता सुखदा ही कल्याणीला कॉल करत असते की आज कल्याणीताईशी बोलूया. इकडे आता बघते कल्याणी म्हणजेच आनंदी ही फोनमध्ये बघते की सुखदाचा कॉल आणि घाईनेच लगेच व्हिडिओ कॉल करत असते. आता सार्थक म्हणतो की काय तुझी मैत्रीण ही, जेव्हा मी असतो तेव्हा हिला बोलायचं नसतं, ही काहीतरी कामात असते, हिची आणि माझी भेटच होत नाही. तेव्हा सुखदा म्हणते, नाही थांब, तिचा व्हिडिओ कॉल येईलच. लगेच आता कल्याणीचा व्हिडिओ कॉल आलेला असतो आणि सुखदा ही सार्थकला म्हणत असते की फायनली आज आपलं बोलणं होणार आहे, कारण तिने मला व्हिडिओ कॉल केला आहे, असं खूप आनंदात असते. आणि मग आता तिकडनं कल्याणी म्हणजेच आनंदी ही बघते की सुखदाच्या मागे हा सार्थक तिला दिसतो व्हिडिओ कॉलवरती आणि तिला धक्काच बसतो. ती लगेच आता तो फोन कट करून टाकते आणि तिला टेक्स्ट मेसेजमध्ये असं म्हणते की मला ना आता खूप काम आहे, मी तुला थोड्या वेळात कॉल करते, असं म्हणून ती सुखदाशी बोलणं टाळते. त्यानंतर इकडे सुखदा परत सार्थकला सांगायला लागते, अरे यार हिने परत फोन कट केला, नक्कीच ही काहीतरी प्रॉब्लेममध्ये असेल. तितक्यात मेसेज बघून ती सार्थकला म्हणते की बघ तिचा मेसेज आला आहे, ती ना काहीतरी कामात आहे, ती नंतर कॉल करणार आहे. मी तुला बोलली होती ना की आज कल्याणीबरोबर तुझ्या तुला बोलायला मिळेल, आपण तिला शुभेच्छा द्यायला हवं आहे ना, तिनेच आपलं लग्न ज जुळवलं आहे तर तिला आभार नको का मानायला. इकडे आता मालतीताई येतात आणि आनंदीचा चेहरा पाहून त्या म्हणतात की अगं काय झालं गं, काही प्रॉब्लेममध्ये आहे का तू? तेव्हा ती म्हणते काय नाही काही, मला ना देवळात जायचं होतं, मी जाऊन येऊ का? तेव्हा मालतीताई म्हणतात की हो जा ना बाळा, तू जा, तू जाऊन ये पटकन, तोपर्यंत मी घरातलं आवरते. पण इकडे आता मालती निघून गेल्यावर आनंदी हा सार्थकचाच विचार करत असते. तिला आता खूप टेन्शन आलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, पुढे आता दहीहंडीचा प्रोग्राम चालू असतो, तिथे आता आनंदीलाच दहीहंडी फोडायची असते. तेव्हा आता सर्व मैत्रिणी तिला बोलवत असतात. मग आता ती थरावर थर चढत वरती जाते आणि दहीहंडी फोडते. तोच दहीहंडीचा कार्यक्रम बघण्यासाठी तिथे सार्थक आणि सुखदासुद्धा आलेले असतात. ते दोघंही आता कार्यक्रम पाहण्यासाठी पुढे होऊन एकदम जवळ आलेले असतात आणि आजूबाजूला मुली नाचत असतात. हा प्रोग्राम चालू असताना सार्थक बघतो वरती तर आनंदी ही दहीहंडी फोडते आणि तितक्यात आनंदी आनंदीचा तोल जातो आणि ती खालीच पडते. तेव्हा आता सार्थक पुढे होऊन आनंदीला पटकन पकडतो आणि तिचा जीव वाचवतो. तेव्हा आता आनंदी आणि सार्थक हे एकमेकांकडेच पाहायला लागतात. तरी ते सार्थकला खूप मोठा धक्का बसतो आनंदीला पाहून. तर प्रेक्षकांनो, आता सार्थक हा आनंदीकडेच पाहतोय आणि आनंदी एकही शब्द बोलत नाहीये. तर पुढे आता खूप रंजक वळण येणार आहे, पाहायला विसरू नका. सार्थक आनंदीला काय बोलेल हेच आपल्याला पाहायचे. मन धागा धागा जोडते नवा. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.